मी सुयोग गायधनी, पुणे, वय त्रेचाळीस. मी जानेवारी दोन हजार चोवीस पासून योग साधना सुरुवात केली. आज सहा महिने झाले रेग्युलर योगा चालू आहे. तुमचं मार्गदर्शन म्हणजे सगळ्या शिक्षकांचं मार्गदर्शन आणि प्रोत्साहन ही अशी गोष्ट आहे की मी सहा महिन्यामध्ये फक्त तीन दिवस सुट्टी घेतली, ते पण थोडासा सर्दी खोकला वगैरे झाला. अदरवाईज मी रेग्युलर योगा करू शकलो. आणि माझं जवळजवळ दहा किलो वजन कमी झालंय सहा महिन्यामध्ये. एक पोटाचा घेर जो आहे तो पाच इंच कमी झालाय आणि माझी Anxiety कमी झाली, स्ट्रेस कमी झाला, खूप पॉझिटिव्ह वाटतं. दिवसभराचं रुटीन खूप छान आहे, म्हणजे व्यवस्थित सगळं होतं. कामाचा एफिशियन्सी वाढली आणि घोरणं कमी झालं. माझं घोरणं खूप वाढलं होतं वजन वाढल्यामुळे, ते कमी झालं आणि ओव्हरऑल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक वाटतं. आणि सूर्यनमस्कार वगैरे रेग्युलर जमतायत. थोडी फ्लेक्सिबिलिटी आता बऱ्यापैकी चांगली झाली, पण अजून इम्प्रुव्हमेंट होते, ते चालू आहे. सो ओव्हरऑल खूप चांगले अनुभव आहेत. आणि माझं सोळा तासाचा उपवास रोज होतो. मी संध्याकाळी सहा वाजताच जेवतोय. सध्या दोन महिने झाले मी सहाच्या आत जेवण होऊन जातं माझं संध्याकाळचं. आणि सकाळी अकरा पर्यंत म्हणजे मी नाश्ता किंवा जे काय सकाळी स्प्राउट्स किंवा हे खातो ते अकरा पासून पुढे माझं रुटीन. तो खूप चांगला अनुभव आहे. आणि डेटॉक्स ज्यूस माझं रेग्युलर नाही होत, पण तरी मी फॉलो करायचा प्रयत्न करतो. आणि झोप कधी कधी कमी होते कामाच्या वगैरे ह्याच्यामुळे, पण तरी पण माझं व्यवस्थित रुटीन बसलंय आता. आणि हा क्लास म्हणजे कंटिन्यू चालू ठेवायचा आहे, कारण योग साधना ही अशी आहे की जी लाईफस्टाईलचा भाग आहे आणि ते आता म्हणजे शिकायला मिळालं या साधना वर्गात, त्याच्यामुळे ते कंटिन्यू.